आणि आता आणखी काही महत्त्वाच्या बातम्यांचा वेगवान आढावा susat sixty. कोल्हापुरामध्ये बाळूमामांचा रथोत्सव मोठ्या उत्साहामध्ये पार पडलाय. भंडाऱ्याची उधळण करत पारंपरिक वाद्यांचा गजर करत मिरवणूक काढण्यात आली आहे. यावेळी भाविकांकडून बाळूमामाच्या नावानं चांगभलं असा जयघोष करण्यात आलाय. जालन्यामध्ये आठ एप्रिलपासून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर व्याख्यानमालेचं आयोजन करण्यात आलंय. आठ ते बारा एप्रिलच्या दरम्यान डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर व्याख्यानमाला आयोजित करण्यात आली आहे. तसंच तेरा एप्रिलला भीमगीतांचा कार्यक्रम सुद्धा होणार आहे. जालन्यातील शहागड इथे गोदावरी नदीपात्रामध्ये पुरातन प्रॅक्टिस राऊंड फायर गनचा गोळा आढळलेला आहे. गेवराई पोलिसांनी घटनास्थळी भेट देऊन वस्तूची पाहणी केली आहे आणि ही वस्तू ताब्यात घेतली आहे. यावेळी नागरिकांनी सुद्धा मोठी गर्दी केली होती. छत्तीसगडच्या रायपूरमध्ये वीज वितरण कंपनीमध्ये भीषण आग लागली आहे. यामध्ये एक हजार पाचशे ट्रान्सफॉर्मर जळून खाक झाले आहेत. नांदेड जिल्ह्यामधल्या उमेद स्वयंसहाय्यता समूहातील सर्व ग्रामसंघातील दोन लाख महिलांनी शंभर टक्के मतदान करण्याची शपथ घेतली आहे. नांदेड जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी मीनल करणवाल स्वतः हे अभियान राबवताना दिसत आहेत. लोकसभा निवडणुकीसाठी अर्ज दाखल करण्याचा शेवटच्या दिवशी नांदेडमध्ये बहात्तर अर्ज दाखल झालेले आहेत. आतापर्यंत एकूण ब्याण्णव अर्ज दाखल झाले असल्याची जिल्हा निवडणूक अधिकारी आणि जिल्हाधिकारी अभिजित राऊत यांनी माहिती दिली आहे. जिल्ह्यामध्ये विविध ठिकाणी जवळपास आठ लाख मतदारांनी मतदानाची शपथ घेतली आहे. याची राज्य शासकीय इंटरनॅशनल बुक ऑफ रेकॉर्डमध्ये नोंद होणार आहे. मतदान जनजागृतीसाठी मतदानाकरिता शपथ सुद्धा घेण्यात आली आहे. लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवरती पोलीस विभाग ॲक्शन मोडवरती आलाय. आतापर्यंत एक हजार पाचशे एक्कावन्न जना जणांना अजामीनपात्र वॉरंट बजावण्यात आलाय. शांतता आणि सुव्यवस्था राखण्यासाठी पोलिसांकडून आता कारवाई केली जाते आहे. नांदेडमध्ये कंधार पोलिसांच्या वतीनं मतदान जनजागृती रॅलीचं आयोजन करण्यात आलं होतं. मतदानाची टक्केवारी वाढवण्यासाठी ही रॅली काढण्यात आली. या रॅलीमध्ये शहरामधील विद्यार्थी विद्यार्थिनींसह पोलीस कर्मचारी सहभागी झाले. बुलढाणा लोकसभा निवडणुकीसाठी एकोणतीस उमेदवारांनी अर्ज दाखल केले आहेत. आठ एप्रिलला नामांकन अर्ज मागे घेण्याची अखेरची तारीख असल्यामुळे नऊ तारखेला बुलढाणा लोकसभेच्या रिंगणामध्ये किती उमेदवार राहतील हे चित्र स्पष्ट होणार आहे. लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवरती जळगाव जिल्ह्यामध्ये मतदान जनजागृती रॅली काढण्यात आली. जिल्हाधिकारी आयुष प्रसाद यांच्या उपस्थितीमध्ये ही सायकल रॅली पार पडली आहे. या सायकल रॅलीला उत्स्फूर्त असा प्रतिसाद मिळाला आहे. लोकसभेच्या अनुषंगाने टपाली मतपत्रिकेसाठी नियुक्त केलेल्या नोडल अधिकाऱ्यांनी जबाबदारीने कामं करावीत असे आदेश उपजिल्हाधिकारी पद्माकर गायकवाड यांनी दिले. जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये नोडल अधिकाऱ्यांची आढावा बैठक सुद्धा पार पडली आहे.
संभाजीनगर महापालिकेची आर्थिक स्थिती आधीच बिकट आहे. यामध्ये आता जीएसटीचं उत्पन्न सुद्धा बंद होण्याची शक्यता आहे. यंदा जीएसटीचं उत्पन्न मिळेल की नाही असा प्रश्न प्रशासनापुढे निर्माण झाला आहे. नंदुरबार जिल्ह्यामध्ये नगरपालिकेच्या कर वसुलीसाठी मोहीम राबवण्यात आली होती, मात्र तरी देखील कर भरण्यासाठी थकबाकीदारांकडून उदासीनता दिसून आली आहे. जिल्ह्यातील चारही पालिकांमध्ये सरासरी पन्नास टक्के वसुली पूर्ण झाली आहे. पालघर लोकसभेचा महायुतीकडून तिढा सुटला नाहीये. पालघरसाठी शिंदेंच्या शिवसेनेचे आमदार श्रीनिवास वनगा आणि जिल्हा परिषदेचे अध्यक्ष प्रकाश निकम यांच्या नावाची जोरदार चर्चा होती आहे. भाजपाकडून राज्यभर सहा दिवस बूथ विजय अभियान राबवलं जात आहे. धुळ्यामध्ये या अभियानाला प्रारंभ झालाय. यावेळी प्रत्येक बूथवरती तीनशे सत्तर मतं वाढवण्याचं आमचं लक्ष असल्याचं प्रदेश प्रवक्ते पेशकार यांनी सांगितलंय. देशातील सहा राज्यांमध्ये उष्णतेची लाट सुरू आहे. यामध्ये कर्नाटक, आंध्र प्रदेश, तेलंगणा, ओडिशा, झारखंड आणि पश्चिम बंगालचा समावेश आहे. तिथलं तापमान त्रेचाळीस अंश सेल्सिअसपर्यंत पोहोचलंय. नागपूरमधलं तापमान बेचाळीस अंशांच्या पार गेलंय. राज्यभरामध्ये तापमान वाढण्याची आणखी शक्यता आहे, तर विदर्भामध्ये तापमान चव्वेचाळीस अंशांवरती जाण्याचा अंदाज आहे. खंडोबा देवाच्या जेजुरीवरती पाणी टंचाईचं सावट निर्माण झालंय. जेजुरी आणि परिसराला टँकरद्वारे पाणी पुरवठा केला जातोय. जेजुरीला पाणी पुरवठा करणारे नाझरे धरण कोरडं पडल्यामुळे ही समस्या निर्माण झाली आहे. नागपूर विमानतळावरती कस्टम विभागाकडून आठ कोटी एक्क्याऐंशी लाख रुपयांचं ड्रग्ज जप्त करण्यात आलं. या प्रकरणी संबंधित आरोपीला अटक करण्यात आली आहे. ड्रग्ज तस्कर हा चेन्नईमधला एक रहिवासी असल्याचं कळतंय.